Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात चारित्र्यावर संशयाच्या कारणावरून महिलेवर कोयत्याने खुनी हल्ला. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. चारित्र्यावर संशयाच्या कारणावरून ऊस तोडण्याच्या कोयत्याने महिलेवर सपासप वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झालाय. या खुनी हल्ल्यात माधवी ज्ञानेश्वर जंगम वय एकोणचाळीस, राहणार मंडले वस्ती, बळवंत कॉलेज पाठीमागे, विटा, मूळ राहणार रेणावी असं गंभीर जखमी झालेल्या महिलेचं नाव असून या खुनी हल्ल्याप्रकरणी हल्लेखोर बापूराव किसनराव पाटोळे वय अठ्ठेचाळीस, राहणार रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यास विटा पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत जखमी माधवी जंगम यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास मंडले वस्ती येथील सचिन मंडले यांच्या भाड्याच्या खोलीत माधवी ज्ञानेश्वर जंगम यांच्यावर चारित्र्यावर संशयाच्या कारणावरून ऊस तोडण्याच्या कोयत्याने तुला आज ठेवतच नाही असं म्हणून फिर्यादीच्या मानेवर, डाव्या हातावर, उजव्या हातावर, डाव्या पायावर सपासप वार करून फिर्यादी माधवी ज्ञानेश्वर जंगम यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या खुनी हल्ल्यात माधवी जंगम या गंभीर जखमी झाल्यात. या प्रकरणी तातडीने विटा पोलिसांनी हल्लेखोर बापूराव किसनराव पाटोळे यास अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत चव्हाण करत आहेत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.